त्यांचे वडील सहकार महर्षी होते, पण हे सोहाकार झाले.
आज त्या बाईचं नावही, गाव कुठं राहते, काय सगळं माहिती. ती काळेंची नातेवाईक कोण आहे हे पण सगळं माहिती. पण कसं असतं, काही गोष्टी झाकलेल्या असतात.
घटस्फोटावर प्रकरण आलं होतं नवरा बायकोचं, इथपर्यंत यांचे धंदे आहेत साहेब. म्हणजे पैसा, काळा पैसा आणि संजय काळे, म्हणजे आतून काळा, बाहेरून काळा आणि तालुक्यात तोंड काळे आहे त्याचं.
फुल मार्केट बनकर फाट्यासारख्या ठिकाणी भाडे करारावरती जागा घेऊन चालू केलं. ते संजय काळे सभापती झाल्याच्या नंतर पुन्हा 2 कोटी खर्च करून ते मार्केट तोडायला लावलं. ते मार्केट तोडणारा सुद्धा मीच आहे टेंडर घेऊन.
पैसा आणि संजय काळे म्हणजे धंदे आणि काळे धंदे याच्यातच त्यांचं आयुष्य चालले असं आम्हाला आता वाटायला लागले.
नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. नुकताच बाजार समितीने शेतकऱ्यांचे तब्बल 28 कोटी रुपये एका खरेदीच्या व्यवहारामध्ये खर्च केलेले आहेत. फक्त 10 एकर जमीन 28 कोटीला खरेदी करण्यात आलेली आहे. नारायणगाव जवळ ती जमीन आहे आणि त्या व्यवहाराबाबत शेतकऱ्यांमध्ये बाजार समितीच्या विरोधात प्रतिकूल अशी मतं आहेत. काही शेतकरी माझ्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ते कसं या व्यवहाराकडे बघतात. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला आता हे 28 कोटीला 10 एकर जमीन घेणं कसं वाटतं?
साप चुकीचा व्यवहार येतो. 28 कोटी म्हणजे जुन्नर तालुक्यात हा मला वाटतं अजून 10 वर्ष होईन का नाही असं वाटत नाही, इतका भयानक व्यवहार झालेला आहे. आणि संजय काळे गुण आम्हाला तर हीच अपेक्षा होती असं वाटायला लागले, कारण त्यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षाच नाही कुठं. कारण आम्ही आमच्या गावात सुद्धा बघतोय त्यांना माणसं नको आहेत, फक्त पैसा पाहिजे. आणि पैसा आणि संजय काळे म्हणजे धंदे आणि काळे धंदे याच्यातच त्यांचं आयुष्य चालले असं आम्हाला आता वाटायला लागले. कारण हा शेतकऱ्यांचा पैसा आहे. कारण जवळजवळ 28 कोटी आणि 44 लाख रुपये आम्ही ऐकतोय, आम्हाला लिहायला सुद्धा आमचा हात म्हणजे थरकाप होईल इतकी अवस्था आहे. पण शेतकऱ्यांना जर म्हणलं तर बाजार समितीने आज तिथं आहे ना संडास ना बाथरूम ना काही नाही काही नाही, फक्त जे आहेत ते जर पाहिले तर मला वाटतं कोणी तिथं जाणार नाही, इतकी भयानक अवस्था आहे. आणि आत्ता मला वाटतं निवडणुका झाल्या त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं का आम्ही जेवण चालू करू, हे चालू करू, आरोपाने देऊ, सगळ्या घोषणा, फक्त विमा काढू, काही झालेलं नाहीये.
विमा काढू.
फक्त निवडणूक आली बाजार समितीची आणि PDC बँकेची का संजय काळे तालुक्यात असतो, नाहीतर हा बाबा आयुष्यभर आहे ना पुणे जिल्ह्यातच आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी राहतो आणि इथून फक्त घेऊन जातो आणि जिल्ह्यात वापरितो. फक्त या जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा आणि बाजार समितीचा वापर फक्त संजय काळे पैसे मिळवण्यासाठीच करतोय असं आम्ही फार अगदी ठाम सांगतो. आणि तुम्हाला फार असं लेखी देऊ आम्ही फार. म्हणजे पैसा, काळा पैसा आणि संजय काळे म्हणजे आतून काळा, बाहेरून काळा आणि तालुक्यात तोंड काळे त्याचं. आजची परिस्थिती अशी संजय काळेची.
खूप राग आहे तुमच्या मनात.
राग नाही साहेब, आमचा तिळपापड होतो शेतकऱ्यांचा. अहो आम्हाला आहे ना इथून जर आम्ही जर दिवसभर मार्केटमध्ये आपलं शेतात काम करायचं, तिथं जर घेऊन गेलं तिथं ना बाथरूम ना संडास काही नाही, काही नाही, अक्षरशः गैरसोयी आहे. आम्हाला जर वाटलं कुठं लघवीला बिघवीला जावं तर बाहेर यावं लागतं, किंवा तो माल संपल्याच्या नंतर गाडी बाहेर उभी करायची आणि मग कुठं तरी तिथं जायचं. काय मार्केटमध्ये आणि कोटीच्या गप्पा नुसत्या कुठं संजय काळेच्या खिशात जायपुरतेच का? शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा आहे? आमची हे म्हणणं आहे. संजय काळे काय आमचा दुश्मन आहे का? आमचा बांधाला बांधे का? ते कुठं आम्ही कुठं? पण तुम्हाला जे अर्धी तिथं आम्ही दिलंय निवडून, सभासदांनी तुम्हाला शेतकऱ्यांनी निवडून दिले, त्याला काहीतरी तुम्ही न्याय द्या ना. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत माफक आहे ना त्यांचं. आमच्यासाठी जेवण असन किंवा तिथालची गायचा सुखसुविधा असतील त्या करा ना व्यवस्थित. याच्या पलीकडे काय? आणि मला सांगा ना, तुम्ही एक 10-12 वर्षापूर्वी तिथं जमीन घेतलेली आहे 13 एकर, तिथं अजून तुम्ही वीट नाही मांडली हो, तिथं अजून तुम्ही वीट नाही मांडली आणि इकडे 10 एकरचा घाट कायसाठी? हे प्रकरण नसतं ना आलं. आणि आमचे जे काही 4 संचालक आहेत म्हणजे शेतकऱ्यांचे म्हणतो, कारण बाकीच्यांना आम्ही आता शेतकरी म्हणत नाही. जर ते खरंच शेतकरी असतील तर त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे असं आमचं मत आहे. तुमच्या मार्फत आम्ही यांना हेच सांगू शकतो का जे जे शेतकरी असतील संचालक त्यांनी सुद्धा आता शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. कारण का तर हा शेतकऱ्यांचा पैसा आहे ना, हा फुकट चाललाय, फक्त एकटा संजय काळेच्या घशात चाललेला आहे.
त्यांना पदावरून काढण्यासाठी काळेंनी 2 कोटी रुपये खर्च केले. ते जग जाहीर आहे. 25-25 लाख कोणा कोणाला भेटले त्याची नावं सगळ्यांना माहिती आहेत. ते 2 कोटी काळेंनी आणले कुठून? बाजार समितीचा पैसा खाऊन. आजही बाजार समितीत जर पाहिलं तर बाजार समितीचे कर्मचारी काळेंच्या घरी धुना भांड्याचं काम करतात. ते पगार बाजार समितीने का द्यायचा? ते आमच्या खिशातून पैसे जातात, काळेंच्या खिशातले नाही.
काय पुरावा तुमच्याकडं?
हा पुरावा काय म्हणजे माहिती अधिकारात त्याची सगळी माहिती मागितलेली आहे.
पुरावा काय?
काळे आणि बाजार समिती त्याची काहीही माहिती देत नाहीत. परंतु दिसतंय, जे प्रत्यक्षात दिसतंय ते तर कोणी नाकारू शकत नाही. आज त्या बाईचं नावही, गाव कुठं राहते, काय सगळं माहिती, ती काळेंची नातेवाईक कोण आहे हे पण सगळं माहिती. पण कसं असतं, काही गोष्टी झाकलेल्या असतात. पण त्याच्यात
म्हणजे काय कर्मचारी म्हणून गैरवापर सुरू आहे?
100%.
म्हणजे एक महिला आहे, काय काय करतात त्या?
एक महिला कर्मचारी आहेत, त्यांना जो पगार दिला जातो तो बाजार समितीतून दिला जातो आणि ते आज काळेंच्या घरी चहा पाणी, धुना भांडी याची सर्व कामं करतात. मग ते बाजार समितीचे कर्मचारी जर असतील तर त्यांनी बाजार समितीत काम केलं पाहिजे. कोणाच्या प्रायव्हेट घरी काम करण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? ही शेतकऱ्यांची लूट आहे, शेतकऱ्याच्या पैशाची लूट आहे. तसंच आजही दानाभाजी मार्केटमध्ये जा, 10-10 जुड्या, 15 जुड्या व्यापारी काढता म्हणून काढतात. ही शेतकऱ्यांचीच लूट आहे. नियमाने हा तुमचे जोड बारीक मोठा सगळं मान्य आहे, 5 जोड तुम्ही घेऊ शकता. 10, 20, 25, शेकडा 25 जोड जर कापले तर 75 जोडाचे शेतकऱ्याला पैसे भेटणार आहेत. मग हे पैसे जातात कुठं? रघुनाथ लेंडे सभापती असताना जे फुल मार्केट बनकर फाट्यासारख्या ठिकाणी भाडे करारावरती जागा घेऊन चालू केलं, ते संजय काळे सभापती झाल्याच्या नंतर पुन्हा 2 कोटी खर्च करून ते मार्केट तोडायला लावलं. ते मार्केट तोडणारा सुद्धा मीच आहे टेंडर घेऊन.
नाही, हा काय विषय जरा सविस्तर सांगा.
बनकर फाट्यावरती रघुनाथ लेंडे ज्यावेळेस सभापती झाले त्यावेळेस एक फुल मार्केट उभं राहिलं होतं.
स्वतःच जागेत का भाड्याच्या?
भाडे करारावरती जागा घेतलेली होती. त्या भाडे कराराच्या जागेत ते एक 25-30 गाळे काढून अनेक व्यापाऱ्यांनी तिथं फुलाचे जे व्यापारी आहेत तालुक्यात, तालुक्याच्या बाहेरचे आहेत, त्यांनी ते गाळे खरेदी केले. त्याच्यात संजय काळे सभापती झाल्यानंतर संजय काळेंनी ते मार्केट तोडायला लावलं, त्या व्यापाऱ्यांचे परवाने रद्द केले.
का?
ते त्यांना माहिती का, काही भेटलं नसन त्यांना, त्याच्यात काही फायदा झाला नसन, पैसे भेटले नाहीत, दुसरं काय. काळेंना तेच पाहिजे, फक्त पैसा आणि सत्ता. जे तिथं शेतकरी माल घेऊन जात होते त्यांना चांगले पैसे भेटत होते मालाचे, जागेवर खरेदी होत होत्या. आज मुंबईसारख्या ठिकाणी माल पाठवायला इथून खर्च वाढतो, तो खर्च कमी होत होता, 100% त्याच्यात शेतकऱ्यांचा फायदा होता त्या मार्केटमध्ये.
गाडी भाडं जातं.
ते मार्केट त्यांनी बंद करण्याचं काम केलं. त्यांनी चांगलं कोणतं काम केलं हे तुम्ही आम्हाला सांगा. आळेफाट्याच्या गाई बाजारात पावसाळ्यात उभं राहता येत नाही अशी परिस्थिती त्या तिथे.
तर गाय बाजार चालू केला ते
हां, गाय बाजार चालू केला ते शेतकऱ्यांच्याच पैशातून केला, खिशातल्या पैशातून कोणीच काही केलेलं नाही.
बोला, काय म्हणणं होतं?
गाय बाजार जो चालू झालाय ना साहेब, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, परंतु तिथं काय झालंय, पहिल्यांदा आपल्याला बेल्याला तिकडे गाय बाजार आहे ना, आपल्याला परवानगी नव्हती गाय म्हणून. मग इथं आपल्या 2-4 गायी येता येता मग त्या व्यापाऱ्यांनी होऊन संजय काळे गेले, संजय काळेंनी चालू केलं नाहीये. आणि मग आता तुमचा प्रश्न आहे ना टोमॅटो, आपलं टोमॅटो मार्केटचा, मी आजही छातीठोकपणे सांगेन, दिलीप कोल्हे, रघुनाथ शेठ लेंडे आणि सर्वस्वी याला आहे ना, जे आपले श्रीराम गाडवे आहेत का, यांचं खरं श्रेय आहे. तो माणूस, हे 2-3 माणसं होती म्हणून हे मार्केट चालू झालं. संजय काळेचा तुम्ही आजही बघा, त्याला विरोधच होता या मार्केटला. संजय काळेंनी त्यांच्या हयातीत एकही मार्केट चालू केलेलं नाही. ही जी आहे ना, ही त्यांच्या वडिलांची पुण्य आहे. त्यांचे वडील सहकार महर्षी होते, पण हे सोहाकार झाले. हे आम्ही त्या दिवशी सांगितले आणि आजही ते सांगणार आहे. संजय काळे म्हणलं ना का धंदे काळे, अशी यांची परिस्थिती आहे. मार्केट त्यांनी एकही चालू केलेलं नाहीये, एवढे मी तुम्हाला सांगेन. एवढंच नाही, मागच्या वेळेस आम्ही गंमत बघितलेली आहे, त्यांचा एक नाना घोडे म्हणून स्वतःच्याच म्हणजे मित्राच्या मंडळीच्या नावाने करायचं ते जागा, तिथे ते शेळ्यांचा बाजार दाखवला. सगळा मागच्या पंचवार्षिकला लोकांनी ती सगळी गंमत बघितलेली आहे. घटस्फोटावर प्रकरण आलं होतं नवरा बायकोचं. इथपर्यंत यांचे धंदे आहेत साहेब.
बापरे. ठीक आहे, नमस्कार बाबा, काय पटतोय का व्यवहार?
व्यवहार पटत नाही ना, पटत नाही. 28 लाखाचा कुठं?
28 लाख नाही,
28 कोटी. हा, 28 कोटीचा व्यवहार कुठं असतो का?
किती? 10 एकर जमीन आहे.
नसतोच.
मला फक्त संजय काळेला तुमच्या मार्फत एकच विचारायचे, काळे साहेब टोमॅटो मार्केट चालू झाले ते श्रीराम भाऊनी त्यांनी चालू केले. त्याच्यानंतर मला वाटतं डाळिंब मार्केट चालू झाले ते सुद्धा रघुनाथ शेठ लेंडे होते सभापती तेव्हा त्यांनी चालू केले. त्याच्यानंतर मला वाटतं गाय बाजार चालू झालाय तो व्यापाऱ्यांनी मागणी केली म्हणून ते तुम्ही चालू केले. संजय काळे तुम्ही असं काय केले? आणि मला वाटतं एक फुल मार्केट काहीतरी चालू केलं होतं सभापती साहेबांनी, कोणत्या रघुनाथ लेंडे यांनी, पण ते सुद्धा आपण तोडून टाकलं. म्हणजे आपल्याला नक्की काय अपेक्षित आहे मला ते म्हणायचंय. एक नंबर आली पाहिजे आणि या मताशी आम्ही तुमच्या बरोबर उभं राहू, खांद्याला खांदा देऊ, परंतु तुमच्याकडून एक नंबर येण्यासारखं अजिबात काम होत नाही, म्हणून हा आमचा विरोध आहे तुमचा. तुम्ही फक्त गाळे आणि काळे हे जे समीकरण झाले तालुक्यात एवढंच फक्त आम्हाला आज तरी दिसतंय.
तुम्ही गाळे काळे म्हणता, परंतु संजय काळे साहेब म्हणतात की तो माझा अभिमान आहे, होय मी गाळे बांधले, बाजार समितीला पैसा मिळावा म्हणून मी गाळे बांधले.
मान्य आहे ना बाजार समितीला साहेब, पण मग त्यांचं त्यांनी ओपन टेंडर करावं ना, ओपन करावं. असं तुम्ही आतल्या आत जे काय समजा मॅनेज करून करताय या गोष्टी आम्हाला चुकीच्या दिसत आहेत ना. मला आता तुमच्या मार्फत त्यांना एकच सांगायचे, त्या गाई बाजारात आजही पण त्यांचं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे का आम्हाला तिथं शेड करून द्या. पाऊस जर आला ना साहेब, तिथं अक्षरशः शेतकऱ्याला उभं राहता येत नाही, सगळ्या गायी भिजलेल्या असतात, काही नाही, फक्त ती जागा आहे ना मुरम टाकला याच्या पलीकडे तिथं काहीच नाही, फक्त आपण तिथून पैसे कमी दे. आणि मला एक सांगायचंय, आता आपला जुन्नरला बैल बाजार होता, काय झालं त्या बैल बाजाराचं सांगावं ना यांनी. मग तसं इथं सुद्धा सुखसुविधा द्या ना, ते वाडीला लागन, पण आपण ते करत नाही. आपण जागा नाही म्हणून गाळे बांधून, गाळे बांधून काय करताय, कुठला गाळा मला सांगावा ना त्यांनी, किती खपले काय खपले याचं जराशी आमच्या पुढं असं स्पष्टीकरण मांडावा ना, का नुसते गाळे आणि काळे मग आम्ही नाही ना म्हणणार. हे. जर आमच्या पुढं स्पष्ट त्याचं जर उत्तर आलं नाही म्हणणार आम्ही तिथून पुढे हे सुद्धा.